जग झपाट्याने बदलत चाललं आहे. त्यासाठी नाटकाच्या माध्यमातून मराठीच्या बाहेर जाऊन बघण्याचा प्रयत्न तितक्या गांभीर्याने आजवर झाला नाही. वेगवेगळ्या भाषेच्या नाटकाच्या माध्यमातून दृष्टिकोन बदलण्याची सुरुवात करता येऊ शकते. दिग्दर्शक वामन केंद्रे यांनी असे प्रतिपादन केले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या शंभराव्या नाट्यसंमेलनानिमित्त नाट्य परिषदेतर्फे आयोजित विशेष नाट्य महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी वामन केंद्रे बोलत होते. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते नाट्य महोत्सवाचे उद्घाटन झाले. ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य परिषदेचे विश्वस्त अशोक हांडे, शशी प्रभू या मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देत सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ दिग्दर्शक वामन केंद्रे म्हणाले, आज एवढ्या वर्षानंतर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या प्रयत्नांमुळे मराठी भाषेव्यतिरिक्त एवढ्या मोठ्या नाट्य महोत्सवाचे पहिल्यांदाच आयोजन करण्यात आले आहे. हे खरंच कौतुकास्पद आहे. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी म्हणाल्या, या नाट्य महोत्सवाचा भाग होता आल्याचा आनंद नक्कीच आहे. मराठी नाटकांशी असलेल्या नात्याचा मला अभिमान आहेच. इतरत्र काम करताना मराठी नाटकाच्या समृद्ध वारसाकडे आदराने पाहिले जाते तेव्हा मन खऱ्या अर्थाने सुखावते. कार्यवाहक अजित भुरे म्हणाले, मराठी व्यतिरिक्त इतर भाषेत वावर असणारे दिग्दर्शक वामन केंद्रे, अभिनेते मोहन आगाशे, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांसारख्या मान्यवरांचा वावर या नाट्य महोत्सवात असणे ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. नाट्य परिषदेचे सहकार्यवाहक दिलीप कोरके यांनी आभार मानले. मुंबईहून पत्रकार बाबा लोंढे.